जय शिवराय मित्रांनो, आपण सध्या वाघ दरवाजामध्ये आहोत आणि वाघ दरवाजाविषयी आपण मागचा व्हिडिओ पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मपत्नी येसूबाई यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संभाजी महाराज यांनी 40 दिवस अनन्वित अत्याचार सहन केले हे आपल्याला माहिती आहे, पण येसूबाई यांचं बलिदान शक्यतो तुम्हाला माहिती नसेल, ते आज मी तुम्हाला सांगतो. 1689 मध्ये ज्यावेळेस जुल्फिकार खान याच्या ताब्यात रायगड गेला त्यावेळेस येसूबाई यांना अटक केलं गेलं आणि त्यांना औरंगजेबाकडे घेऊन गेले. त्यानंतर 1689 ते 1707 म्हणजे औरंगजेब मरेपर्यंत त्या औरंगजेबाच्याच कैदेत राहिल्या. त्यांनी 18 वर्ष यातना सहन केल्या, पण धर्म बदलला नाही. ठीक आहे. त्यानंतर 1707 मध्ये ज्यावेळेस औरंगजेब मेला त्यानंतर येसूबाई आणि शाहू महाराज यांना सोडलं गेलं. शाहू महाराज इकडं आले आणि त्यानंतर मराठ्यांच्या दोन गाद्या निर्माण झाल्या. पहिली म्हणजे सातारा आणि दुसरी म्हणजे कोल्हापूर. ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय.